सोलापूर जिल्ह्यात लोकसभा निवडणुकीपासून पेटलेल्या राजकारणाची धग नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत अनुभवायला मिळाली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडणाऱ्या भाजपला शरद पवारांनी सोलापूर जिल्ह्यात धक्क्यावर धक्के दिले. परिणामी राज्यात दहा जागा निवडून आलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला सोलापूर जिल्ह्यात तब्बल चार जागा मिळाल्या. पण आता सोलापूरचं राजकारण पुन्हा तापण्याची शक्यता आहे. सोलापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेला तब्बल दोनशे अडतीस कोटी त्रेचाळीस लाख रुपयांचं नुकसान झाल्याची धक्कादायक माहिती चौकशी दरम्यान समोर आल्याने एकच खळबळ उडाली आहे. यात अनियमित कर्ज वाटपामुळे हे बँकेचं एवढ्या कोटीचं नुकसान झाल्याचा ठपका ठेवण्यात आलाय. आता निश्चित करण्यात आलेल्या संपूर्ण रकमेची वसुली या प्रकरणातील दोषींकडून करण्याचे आदेश चौकशी अधिकारी डॉक्टर किशोर तोष्णीवाल यांनी दिले आहेत. राज्य सरकारच्या सहकार विभागाचे निवृत्त अप्पर निबंधक डॉक्टर किशोर तोष्णीवाल यांची प्राकृत अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. आता सहा वर्षानंतर बँकेच्या तत्कालीन संचालक मंडळावर नुकसानीची जबाबदारी निश्चित करण्यात येते. या प्रकरणी आता बत्तीस संचालकांसह दोन अधिकारी आणि एक सनदी लेखापालावर नुकसानीची जबाबदारी निश्चित करण्यात आली आहे. सोलापूर जिल्ह्यातील दिग्गज नेते मंडळी या प्रकरणी अडचणीत येण्याची शक्यता आहे. हा निकाल आठ नोव्हेंबरला म्हणजेच ऐन निवडणुकीच्या रणधुमाळीत देण्यात आला होता. त्यामुळे या निर्णयाची राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा झाली होती. पण यामुळे उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील, भाजप आमदार रणजितसिंह मोहिते पाटील, माजी आमदार राजन पाटील, माजी मंत्री आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नवनियुक्त बार्शीचे आमदार दिलीप सोपल, म्हाडा मतदारसंघाचे माजी आमदार बबनदादा शिंदे, करमाळ्याचे माजी आमदार संजय शिंदे यांचा समावेश आहे. सोलापूर जिल्हा बँकेच्या आर्थिक नुकसानीस जबाबदार असलेल्या आणि या प्रकरणात दोषी असलेल्या बत्तीस जणांकडून वसुलीचे आदेश देण्यात आले आहेत. या दिलीप माने, सुधाकर परिचारक, अक्कलकोटचे माजी आमदार सिद्धरामप्पा पाटील, भाजप आमदार समाधान आवताडे यांचे चुलते बबनराव आवताडे, चंद्रकांत गणपतराव देशमुख यांच्यासह अनेक दिग्गज नेत्यांविरोधात वसुलीचे आदेश काढण्यात आले आहेत. रिझर्व्ह बँकेच्या आदेशानुसार सोलापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक मंडळ दोन हजार अठरा मध्येच बरखास्त करण्यात आले होते. तेव्हापासून बँकेत प्रशासकाची नियुक्ती करण्यात आली आहे. बँकेचा कारभार प्रशासकाच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. बँकेच्या नुकसानीमागे अनियमित कर्ज वाटप, ठप्प कर्ज वसुली यांसारखी अनेक कारणं असल्याचं चौकशीत समोर आले. यात रणजितसिंह मोहिते पाटील पंचावन्न पॉईंट चौपन्न लाख, दीपक साळुंखे वीस पॉईंट बहात्तर कोटी, राजन पाटील तीन पॉईंट चौतीस कोटी, रश्मी बागल त्रेचाळीस पॉईंट सव्वीस लाख, अरुण कापसे वीस पॉईंट चौऱ्याहत्तर कोटी, रामदास हाके आठ पॉईंट एक्केचाळीस कोटी, सुधाकर रामचंद्र परिचारक अकरा पॉईंट त्र्याऐंशी कोटी, सुनील सातपुते आठ पॉईंट एक्केचाळीस कोटी, सिद्धरामप्पा पाटील सोळा पॉईंट नव्याण्णव कोटी, दिलीप माने अकरा पॉईंट त्रेसष्ट कोटी यांसारख्या अनेकांवर नुकसानीची रक्कम निश्चित करण्यात आली आहे. संचालक मयत असले तरी त्यांच्या कायदेशीर वारसदारांकडे रकमेची वसुली करण्याची तरतूद आहे.